मंडळी, ठाण्यात शिवसेनेचे स्थान बळकट करणारे धर्मवीर आनंद दिघे यांच्या जीवनावर आधारित असलेल्या धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. तर चित्रपटाचा पहिला भाग यशस्वी झाल्यानंतर चित्रपटाचे निर्माते मंगेश देसाई आणि दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी चित्रपटाच्या दुसऱ्या भागाची घोषणा केली. तर धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपटाच्या दुसऱ्या भागाच्या चित्रीकरणाला सुद्धा सुरुवात झाली. आता या दुसऱ्या भागामध्ये प्रसादबरोबर आणखी कोणकोणते कलाकार सहभागी होणार याची प्रेक्षकांना उत्सुकता होती. अशातच आता टेलिव्हिजनवरील नावाजलेली मालिका मन उडु उडु झालं यामधील प्रमुख अभिनेता या चित्रपटामध्ये झळकणार आहे. तर झी मराठीवरील मन उडु उडु झालं ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झालेली होती. मालिका फार मोठी नसली तरी तिला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळाली. यामध्ये अभिनेत्री ऋता दुर्गुळे आणि अजिंक्य राऊत यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. पण मालिकेतील इतर कलाकारांनी सुद्धा प्रेक्षकांची मनं जिंकली होती. तर हा कलाकार आहे मन उडु उडु झालं या मालिकेतील खलनायकी भूमिका साकारणारा ऋतुराज फडके. तर अभिनेता ऋतुराज फडके आता धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपटामध्ये प्रसाद ओक यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. तर धर्मवीर 2ची घोषणा झाल्यापासून या सिनेमात पुढे काय काय पाहायला मिळेल याची सर्वत्र चर्चा रंगली होती. आता ऋतुराजने या सिनेमात असल्याचं सांगितल्यापासून त्याच्या सिनेमात कोणत्या पात्रासाठी वर्णी लागली असेल याबद्दल प्रेक्षकांना उत्सुकता आहे. तर ऋतुराजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर धर्मवीर 2च्या सेटवरून फोटो शेअर केले आहेत. एका फोटोत तो दिग्दर्शक प्रवीण तरडे सोबत दिसतोय, तर दुसऱ्या आणि तिसऱ्या फोटोत त्याने त्याच्या व्यक्तिरेखेतला फोटो शेअर केला आहे. दरम्यान ऋतुराजच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर मधू इथे अन चंद्र तिथे, झोलझाल, वाळण यासारख्या सिनेमामध्ये त्याने काम केले. तर मन उडु उडु झालं, सहकुटुंब सहपरिवार, मोलकरीणबाई या मालिकांमधून सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर ऋतुराजला धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग 2 या चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आणि या चित्रपटाबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि फॉलो करा.